नमस्कार मित्रांनो, MT Titanic चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना या योजनेअंतर्गत जे सध्या योजनादूत पद भरलं जाणार आहे, या पदाकरिता बऱ्याचशा तरुणांना नोंदणी करताना किंवा ऑलरेडी नोंदणी झालेली आहे, आता ही नोंदणी केली आहे याचा पासवर्ड काय हे बऱ्याच जणांना माहिती नाही. आजच्या व्हिडिओमध्ये या पासवर्डविषयीची सविस्तर माहिती आपण घेणार आहोत. जर आपला मोबाईल नंबर बदललेला जरी असेल तरी आपण कशा स्वरूपात पासवर्ड मिळवू शकतो, किंवा जर आपला तोच मोबाईल नंबर असा जो रजिस्ट्रेशन केलेला तोच, तर आपण फॉरवर्ड कशा पद्धतीने करू शकतो, या दोन्ही पद्धतीचा आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण माहिती घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर चला आपण डायरेक्ट स्क्रीनवर जाऊन याबद्दलची सविस्तर माहिती घेण्याचा प्रयत्न करूयात. आता या पोर्टलवर आल्यानंतर हे जे काय पोर्टल आहे rojgar.mahaswayam.gov.in, या पोर्टलवर आल्यानंतर आता आपल्याला पासवर्डचा विषय म्हणजे पासवर्डचा प्रॉब्लेम येतो म्हटल्यानंतर आपल्याला हे पासवर्ड ऑलरेडी माहिती आहे, त्यामुळं पोर्टलबद्दल जास्त बोलण्याची आता या ठिकाणी तरी या व्हिडिओमध्ये तरी आवश्यकता नाही. तर यामध्ये रजिस्ट्रेशन कसं करायचं, काय करायचं याबद्दलची व्हिडिओ आपण ऑलरेडी अपलोड केलेला आहे. त्याची जर यामध्ये ती माहिती नसेल आपल्याला तर त्या व्हिडिओमध्ये जाऊन नोंदणी कशी करायची किंवा कशा पद्धतीने यामध्ये फॉर्म फिलअप करायचं, कशी इन्फॉर्मेशन भरायची याबद्दलची माहिती ऑलरेडी दुसऱ्या व्हिडिओमध्ये दिलेली. या व्हिडिओमध्ये फक्त बऱ्याच तरुणांचे, बऱ्याच युवकांचा एकच प्रॉब्लेम होता की ऑलरेडी रजिस्ट्रेशन केलेलं आहे, रजिस्ट्रेशन त्यांनी आधीच केलेलं आहे, परंतु त्यांना जो काय पासवर्ड आहे तो पासवर्ड फॉरवर्ड करताना देखील जो काय मोबाईल नंबर दिलेला आहे फॉर्म भरताना तो मोबाईल नंबर कन्फर्म नाही आहे किंवा कोणता मोबाईल नंबर हे माहीत नाही आहे. आणि जरी असेल तरी बऱ्याच जणांचा जुना मोबाईल नंबर आहे, तो मोबाईल नंबर सध्या त्यांच्यापाशी अवेलेबल नाही आहे. अशा अडचणीमध्ये नेमकं कशा पद्धतीने पर्याय काढायचा याबद्दलची माहिती या व्हिडिओमध्ये घेतोय. आता सुरुवातीला जर आपण पाहिलं, ज्यांचा मोबाईल नंबर कन्फर्म आहे अशा युवकांना जे काय लाभार्थी असतील त्यांना जर तुम्ही त्या ठिकाणी फॉरवर्ड पासवर्ड हा पर्याय क्लिक केला, आता मी तुम्हाला या ठिकाणी दाखवतो, जर आपण या ठिकाणी फॉरवर्ड पासवर्डवर जर क्लिक केलं तर आपल्याला आपला युजर आयडीमध्ये काय आहे तर आपला आधार नंबर मागतं, त्या ठिकाणी आपला आधार नंबर टाकायचा. आधार नंबर टाकल्यानंतर जे काय बाण आहे त्या नेक्स्टवरती क्लिक करायचं. त्यानंतर SMS send, आता तुमच्या मोबाईल नंबरवर SMS पाठवला आहे असं या ठिकाणी सांगण्यात येतंय, परंतु सध्या पोर्टलचा एवढा विषय चालू आहे, एवढं पोर्टल स्लो चालतंय की OTP आला तर इकडे टाकण्यासाठी जे काय ऑप्शन येणार आहे ते ऑप्शन येत नाही आहे पोर्टलवर.
किंवा पोर्टलवर ऑप्शन आलं तर तुम्हाला OTPच येत नाही आहे, अशा भरपूर अडचणी आहेत. मग त्यामुळं एक तुम्हाला मी सहज आणि सोप्या पद्धतीत सांगतो, तुमचा मोबाईल नंबर रजिस्टर असेल नसेल कोणताही तुम्हाला काही माहिती जरी नसेल, जर तुम्हाला पोर्टलवर सांगितल्याप्रमाणे किंवा पोर्टल आता या ठिकाणी जर तुम्ही OTP भरला की तुम्हाला तुमचा पासवर्ड रिसेट करता येतो ऑनलाईन पद्धतीने. परंतु जर पोर्टलने नाही साथ दिली किंवा तुमचा मोबाईल नंबर रजिस्टर नसेल किंवा कोणता हे तुम्हाला कन्फर्म नसेल तर तुम्हाला जिल्हा व कौशल्य विकास याचं जे काय तुमच्या जिल्हास्तरीय ऑफिस असेल, जे काय कार्यालय असेल, ते कार्यालयात जाऊन सुद्धा तुम्ही रितसर एक अर्ज करा. त्या अर्जासोबत तुम्ही स्वतःच त्या अर्ज करण्यासाठी तुम्ही स्वतः असणं आवश्यक आहे. अर्ज करा, अर्जासोबत तुमचा आधार कार्ड जोडा, आधार कार्डची झेरॉक्स जोडा आणि त्या कार्यालयात जमा करा. ते तुम्हाला लगेच त्या ठिकाणाहून तुमचा पासवर्ड रिसेट करून तुमचा नवीन पासवर्ड तुम्हाला उपलब्ध करून देतील. आता हे कार्यालयाचा पत्ता कुठे काय, तुमचे जे काय जिल्हा कार्यालय असतील त्यांचे जे काय पत्त्याची लिस्ट आहे ती खाली मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देतो. त्या लिंकवर क्लिक करून प्रत्येक जिल्ह्याचं कार्यालयाचा जो काय पत्ता आहे किंवा तेथील जो काय संपर्क क्रमांक आहे तो तुम्हाला त्या लिस्टमध्ये त्या लिंकच्या माध्यमातून जे काय तुम्ही ओपन कराल त्या लिंकमध्ये तुम्हाला त्या सगळ्या गोष्टी त्या ठिकाणी मिळून जातील. आता आपल्या जिल्ह्याचं कार्यालय असेल किंवा कार्यालयातील जो काय अधिकारी असेल त्या अधिकाऱ्याचा संपर्क क्रमांक सुद्धा आपल्याला त्या लिंकमध्ये मिळून जाईल. आता याच्या व्यतिरिक्त बऱ्याच जणांचे जे काय प्रॉब्लेम होते ते पासवर्डबद्दल ते जवळपास या ठिकाणी क्लिअर झालेले असावे, कारण एक तर ऑनलाईन पद्धतीने जर तुमचा मोबाईल नंबर ऑलरेडी हाच असेल, जर सध्या जो तुम्ही नंबर यूज करताय जर तोच नंबर असेल तर तुम्ही डायरेक्ट फॉरवर्ड करून सुद्धा त्या ठिकाणी तुमचा पासवर्ड रिसेट करू शकता. आता या ठिकाणी फॉरवर्ड होताना सुद्धा बऱ्याच अडचणी येतात. काय की बऱ्याच जागांनी तुमचा OTP येत नाही आहे, OTP जरी आला तर तुम्हाला पोर्टलवर OTP भरण्यासाठी जे काय टॅब यायचा तो टॅबच अवेलेबल होत नाही आहे, अशा अडचणी आहेत. त्यामुळं या ठिकाणी जरी नाही झालं, आणि आणखी एक गोष्ट एक लक्षात घ्या, तुम्ही जरी तुमच्या जिल्हा कौशल्य विकास कार्यालयात जरी गेलात, त्या ठिकाणी जरी गेलात आणि पोर्टल जर नाही चाललं, तुम्हाला त्या ठिकाणाहून सुद्धा पासवर्ड रिसेट करून तात्काळ दिला जाऊ शकत नाही. तुम्हाला नंतर रिसेट करून ते देतील, परंतु त्या ठिकाणी ज्यावेळेस तुम्ही कार्यालयात जाल त्या ठिकाणी त्यावेळेस जर पोर्टल चालत नसेल तर ते त्या ठिकाणी सुद्धा तुम्हाला तात्काळ पासवर्ड रिसेट करून देऊ शकत नाहीत. तुम्ही त्यांना अर्ज दिल्यानंतर ते रिसेट करून देतील, तुमच्या मोबाईल नंबरवर पाठवतील, ते काय होईल ते ठिकाणी जाऊन तुम्ही त्या पद्धतीची चर्चा करा. आता या व्हिडिओच्या माध्यमातून एवढीच महत्त्वाची माहिती देणं आवश्यक होतं, कारण बऱ्याच जणांच्या प्रॉब्लेम होते, बऱ्याच जणांच्या कमेंट आल्या होत्या, बऱ्याच जणांनी व्हॉट्सअपवर मेसेज केले की sir password, sir password, password reset होत नाही आहे किंवा पासवर्ड कोणता माहीत नाही, मोबाईल नंबर कोणता माहीत नाही. जर आपल्याला काहीच माहीत नसेल, मोबाईल नंबर कोणता हे माहीत नाही, आपण ऑलरेडी रजिस्टर आहे असं जर आपल्याला दाखवत असेल तर आपल्याला एकमेव पर्याय जे काय आपलं जिल्हा कौशल्य विकासचं जे काय कार्यालय आहे जे काय जिल्ह्याच्या ठिकाणी असेल त्याचा पत्ता, त्याची लिंक मी तुम्हाला खाली डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देतो. त्या लिंकवर क्लिक करून तुम्ही प्रत्येक जिल्ह्याचं, प्रत्येक आपल्या जिल्ह्यानुसार आपलं कार्यालय कोठे आहे त्याचा पत्ता किंवा तेथील संपर्क क्रमांक, या दोन्ही गोष्टी त्यामध्ये असतील. त्या ठिकाणाहून तुम्ही त्या कार्यालयाशी संपर्क साधून त्या कार्यालयात जाऊन तुम्हाला स्वतः जावं लागेल हे लक्षात घ्या. कारण बऱ्याच जणांचा विषय काय होतो, कॉल करायचा, पासवर्ड द्या, ते देत नाहीत. तुम्ही स्वतः तिथं हजर राहिल्याशिवाय दुसऱ्या पैसे अर्ज पाठवू नका. तुम्ही स्वतः त्या ठिकाणी हजर राहा, तुम्ही स्वतः अर्ज करा आणि त्या अर्जासोबत तुमच्या आधार कार्डाची झेरॉक्स जोडा, तर त्या ठिकाणी तुम्हाला त्यांच्याकडून पासवर्ड रिसेट करून दिला जाईल. त्यांच्याकडून 1-2 मिनिटात तुम्हाला पासवर्ड दिला जातो कार्यालयामध्ये. त्यामुळे एवढं पॅनिक किंवा एवढं परेशान होण्याची या ठिकाणी आवश्यकता नाही आहे. आता या व्हिडिओच्या माध्यमातून फक्त पासवर्डबद्दल आपण बोलणार होतो, त्यामुळे बाकीच्या गोष्टीची चर्चा आपण या व्हिडिओमध्ये करणार नाही आहेत. त्यामुळं तर चला, धन्यवाद. जर व्हिडिओ आवडला असेल, जर कामाचा वाटला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. चॅनलला जर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून येणारा प्रत्येक शासकीय योजनेचा अपडेट असेल किंवा अशाच काही आपल्या टेक्निकल प्रॉब्लेम असतील त्या सर्वावर तात्काळ आपल्याला या ठिकाणी मार्गदर्शन किंवा समस्या आपल्याला सोडवण्यासाठी मदत मिळेल. तर चला, धन्यवाद. आजच्या व्हिडिओमध्ये एवढीच माहिती, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.